अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडनं एक आहे की परळीतले राखेतले जे गुंड आहेत फार मोठ्या प्रमाणावर एका एकाचं घर म्हणजे राज्यपाल महोदय नाहीत का आपले, राज्यपाल महोदयाला महोदयांच्या बंगल्याला सुद्धा लाजवील असे काही जणांचे बंगले आहेत. तर माझं म्हणणं आहे, काल परवा इकडं कुठंतरी इन्कम टॅक्सच्या धाडी पडलेल्या, तर इन्कम टॅक्सच्या धाडी टाकायच्याच असतील तर राज्यपालांच्या घरा एवढाले ज्यांचे घरं आहेत परळीत, म्हणजे हे फ्लाय ॲश माफिया, या माफियांच्या घरी रेड पडल्या पाहिजेत, यांच्याकडनं प्राप्त करून घेतलं पाहिजे काहीतरी धन मोठ्या प्रमाणावर, कारण लाखो कोटी रुपये महसूल हा महापारेषणचा सुद्धा त्या ठिकाणी बुडवलेला आहे.
पण ही घरं एकदम तर होत नाही, मग आजपर्यंत त्यांना कोणी थांबवलंच नाही, त्यांना पाठबळ कोणाचं आहे?
पाठबळ कोणाचं तुम्ही ओळखून घ्यायचं. दोन हजार बारा पासून हा नंगा नाच त्या ठिकाणी चाललेला आहे. माणसं मारायची, मिटवामिटवी करायची, खलास करायची, जीवन माणसं मेली किती, याचं लिमिट आहे का? तुम्ही संतोषबद्दल विचारताय, पंधरा महिने साडेपंधरा महिने झाले ना, सोळा महिने झालं, महादेव मुंडेचे आरोपी अजून सापडत नाही. महादेव मुंडे तिथला अक्षरशः भोसकून मारला आणि तहसीलच्या पुढं आणून टाकला, त्याचं सुद्धा हे नाही. आणि अशा चुकीच्या लोकांना सपोर्ट करणारे पॉलिटिक्स पॉलिटिक्स मध्ये माणसं असली, पॉलिटिशियन असले तर काय होणार? हेच होणार ना. तुम लढो हम हाय तुम्हारे पीछे म्हणायचं, त्यांनी त्याला भोसकायचं, त्यांनी त्याला भोसकायचं, किती प्रमाणात चालायचं. आणि ज्यांचा काही संबंध नाही, तो आता बबन गीते म्हणून आहे, त्याचा काही संबंध नाही मर्डर प्रकरणाशी, पण फरार आहे बिचारा, अजूनही फरार आहे.
आकाच्या आकापासून हा प्रवास सुरू. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज दोन महिने पूर्ण झालेत. या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक आंदोलनं झाली, मोर्चे झाले, राजकीय घडामोडी देखील घडल्या. मात्र या संपूर्ण प्रकरणाचा ज्यांनी सुरुवातीपासूनच पाठपुरावा केला ते आमदार sureshdhas आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब, दोन महिने पूर्ण होत आहेत, या दोन महिन्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, दोन महिन्यामध्ये जे सभागृहामध्ये मी प्रश्न उपस्थित केला, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जसे मी प्रश्न मांडले तसं उत्तर दिलेलं आहे. आणि ते उत्तर दिल्याच्या नंतर एस आय टी स्थापन झाली, एस आय टीने चौकशी केली, अतिशय चांगली चौकशी केली. फक्त एक काळा डाग लागावा तसा एक काळा डाग म्हणजे तो आंधळे आरोपी अजून अरेस्ट झालेला नाही, बाकी याच्यामध्ये काय नाही. आणि आणखी आम्ही आमची अपेक्षा अशी की या आरोपींना मदत करणारे, या आरोपींच्या बाबत सगळं काही माहीत असणारे आणि अगदी संतोष देशमुखला उचलून गाडीत टाकणार आहेत असे माहीत असणारे सुद्धा काही लोक अजूनही बाहेर आहेत, तर त्यांना सुद्धा आतमध्ये घेणं गरजेचं आहे. यांच्यावरती मोका लावा म्हणलं, मोका लागलेला आहे, प्रिलिमिनरी मोका लागलेला आहे. आता फायनल <clears throat> मोक्याचे डॉक्युमेंट जातील, मोका सुद्धा यांना लागलेला आहे. आणि आणखी आमची अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडनं एक आहे की परळीतले राखेतले जे गुंड आहेत फार मोठ्या प्रमाणावर एका एकाचं घर म्हणजे राज्यपाल महोदय नाहीत का आपले, राज्यपाल महोदयाला महोदयांच्या बंगल्याला सुद्धा लाजवील असे काही जणांचे बंगले आहेत. तर माझं म्हणणं आहे, काल परवा इकडं कुठंतरी इन्कम टॅक्सच्या धाडी पडलेल्या, तर इन्कम टॅक्सच्या धाडी टाकायच्याच असतील तर राज्यपालांच्या घरा एवढाले ज्यांचे घरं आहेत परळीत, म्हणजे हे फ्लाय ॲश माफिया, या माफियांच्या घरी रेड पडल्या पाहिजेत, यांच्याकडनं प्राप्त करून घेतलं पाहिजे काहीतरी धन मोठ्या प्रमाणावर, कारण लाखो कोटी रुपये महसूल हा महापारेषणचा सुद्धा त्या ठिकाणी बुडवलेला आहे.
पण ही घरं एकदम तर होत नाही, मग आजपर्यंत त्यांना कोणी थांबवलंच नाही, त्यांना पाठबळ कोणाचं?
पाठबळ कोणाचं तुम्ही ओळखून घ्यायचं. दोन हजार बारा पासून हा नंगा नाच त्या ठिकाणी चाललेला आहे. माणसं मारायची, मिटवामिटवी करायची, खलास करायची, जीवन माणसं मेली किती, याचं लिमिट आहे का? तुम्ही संतोषबद्दल विचारताय, पंधरा महिने साडेपंधरा महिने झाले ना, सोळा महिने झालं, महादेव मुंडेचे आरोपी अजून सापडत नाही. महादेव मुंडे तिथला अक्षरशः भोसकून मारला आणि तहसीलच्या पुढं आणून टाकला, त्याचं सुद्धा हे नाही. आणि अशा चुकीच्या लोकांना सपोर्ट करणारे पॉलिटिक्स पॉलिटिशियन मध्ये माणसं असली, पॉलिटिशियन असले तर काय होणार? हेच होणार ना. तुम लढो हम हाय तुम्हारे पीछे म्हणायचं, त्यांनी त्याला भोसकायचं, त्यांनी त्याला भोसकायचं, किती प्रमाणात चालायचं. आणि ज्यांचा काही संबंध नाही, तो आता बबन गीते म्हणून आहे, त्याचा काही संबंध नाही मर्डर प्रकरणाशी, पण फरार आहे बिचारा, अजूनही फरार आहे.
आकाच्या आकापासून हा प्रवास सुरू झाला होता आणि आता नेमकेच तुमच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री आले होते. तुम्ही देवेंद्र बाहुबली असं त्यांचा उल्लेख केला होता, पण हे बाहुबली कुठे कमी पडतायत का? अद्याप पूर्ण आरोपी समोर आलेले नाही.
हे बघा, बाहुबली कुठेही कमी पडत नाही. देवेंद्र बाहुबली हे आम्ही त्यांना दिलेलं नाव आहे. त्याचं कारण असं झालं की तो एक प्रभासचा चित्रपट आला बाहुबली नावाचा, त्याच्यात अमरेंद्र बाहुबली आणि महेंद्र बाहुबली असं. तर मग आम्ही म्हणलं हे देवेंद्र बाहुबली, म्हणून ते नाव असं प्रेमाने देण्यात आलेलं आहे. तसे ते काही प्रभाससारखे बाहुबली वगैरे असलं काही तुम्ही समजू नका. परंतु सगळ्यांनी, आणि मी एकदा म्हणलं तर आमचे कार्यकर्ते हे ते म्हणले अरे हे नाव बरं आहे देवेंद्र बाहुबली, आणि म्हणून ते बाहुबली, आणि ते खरोखरच बाहुबली आहे. ते बुद्धीने बाहुबली आहेत, सगळ्याच बाबतीत चाणाक्ष आहेत आणि सहन करण्याला बी बाहुबलीच आहे ना. देवेंद्र फडणवीस एवढी टीका कोणी सहन केली असती? अपमान किती सहन करायचा त्या माणसाने. मागच्या अडीच पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणीसला भरलं ताट मांडलेलं होतं सी एम पदात, ते ताटच उचलून नेलं. उचलून नेलं तरी ते काय बोलले का? शांतच राहिले.
हो, पण गृहविभाग त्यांच्याकडे आहे आणि कृष्णा आंधळेसारखा आरोपी आहे तो आज फरार आहे.
त्याचं कारण असं, मी पोलीसला विचारलं, त्या पोराबद्दल माहिती बी बरीच घेतली. तो जो पोरगा आहे त्याला कुटुंबाबद्दल काही प्रेम नाही. एक पाच सात पत्र्याचं घर आहे आणि आई वडिलांशी त्याचं फारसं काही नातं, म्हणजे काय काय काही काही जण असे असतात ना, जगात कोणाचंच काही घेणं देणं, आपणा आपणा. तसं ते एखाद्या वेळेस राज्याच्या पलीकडे सरकलं असेल, आणखी पलीकड आणखी पलीकड, एवढंच आहे. पण त्याचा रोल वगैरे सगळं काही फिक्स झाला असेल, तो सापडेल. जाऊन जाऊन कुठं जाणार आहे ते? पोलीसच्या हातून तुम्हाला सांगतो कोणीही वाचू शकत नाही. किती दिवस वाच,
ह्या या तपासाबद्दल तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहोत. जे बसवराज तेली साहेब आणि त्यांची जी टीम आहे अतिशय व्यवस्थितरित्या टी तपास करतायत आणि बरोबर चान्सेस ठेवतायत की पहिल्यांदा डायरेक्ट एम सी आर माग, पुन्हा आवश्यकता पडली की पी सी आर मागून, असं सुदर्शन घुले आणि चाटे हे सगळ्यांच्या बाबतीमध्ये घडलंय. त्याच्यामुळं पोलीस तपास जे सी आय डीची जी एस आय टी आहे त्या एस आय टीवरती आमचा पूर्णपणे भरोसा आहे.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आपण करत आहात, अद्याप राजीनामा झालेला नाही.
मी कुठं केली त्याची राजीनाम्याची?
तुमचे सर्वच सहकारी आहेत.
मी नाही, त्यांच्या पक्षाचे आमदार करतायत, मोर्चेकरी करतायत, सगळे लोक जे जे या क्षेत्रामध्ये आहे ते सगळेचे सगळे लोक राजीनाम्याची मागणी हे करतायत. आता त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हे अजितदादा, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे साहेब यांच्या हातात आहे. ते आमच्या कोणाच्या हातात, भाजपच्या थोडेच हातात.
तुम्हाला आवश्यकता वाटते का त्यांनी राजीनामा द्यावा?
मी जे मी म्हणत नाही, बाकीचे म्हणतायत. मग ज्यांना थोडीशी वाटते त्यांनी माझं म्हणणं आहे की एक वर्षभर तरी बाजूला राहा पदापासून, त्या पदावरून बाजूला राहा, कारण तुमच्या पदावर राहण्यामुळं या केसच्या तपासावरती परिणाम होणार आहे.
पण राज असा कसा परिणाम होऊ शकतो? म्हणजे एकीकडे कणखर गृहमंत्री असताना धनंजय मुंडे सारख्या व्यक्तीकडनं काय तपासावर परिणाम होऊ शकतो?
ते डायरेक्ट नाही करणार, इनडायरेक्ट परिणाम करणार. याला समजून सांगा, त्याला समजून सांगा. त्यांच्याकडे ती कला चांगली अवगत आहे.
हो हो
त्या कलेचा जे वापर करतात ते वापर करू नयेत म्हणून त्यांनी एक वर्ष बाजूला राहावं. अंजली दमानिया जे म्हणतायत त्यात काही तथ्य आहे.
हो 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 म्हणजे काय काय तथ्य वाटते आपल्याला?
येस,
कारण त्यांनी काही गंभीर आरोप देखील केले अंजली मुंडे यांवर.
कुणावर? अंजली दमानिया ताईंनी काय हे केलं, आरोप केले, हे मी काय पाहिलेले नाही. परंतु मला जे अजून काही आरोप करायचे ना त्यांच्यावर, माझ्याकडे त्यांचं बरंच दप्तर आहे, ते उद्या परवा करेल खुल्लं मी.
काय काय नेमकं आपल्याला काय काय
नाही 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 आता कशाला सांगू मी, थोडासा सस्पेन्स राहू द्या ना, उद्या परवा करू.
हम्म हम्म
परंतु काय बाकीच्या आरोपां आम्ही आरोपाचा धुराळा उडवत नाही.
बरोबर.
आमचा फोकस संतोष देशमुख.
हो हो
संतोष देशमुखच्या खुन्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हम्म
हे फास्ट ट्रॅक कोर्टात हे प्रकरण चाललं पाहिजे आणि एक धाक बसला पाहिजे समाजाच्या इतर गुन्हेगारांना.
हम्म हम्म हम्म
नको रे बाबा, असलं काही केलं तर आपल्याला वरती जावं लागते, फाशी मिळते. म्हणून मग त्यांनी पटकन ही असली हिंमत पुढच्या कुठल्याही आरोपींनी करता कामा नये. आज उघड्यावर ते कुटुंब पडलंय, त्याचा भाऊ धनंजय, त्यांच्या सौभाग्यवती, बारावीची मुलगी, एकदम बारका मुलगा, हा ते पोर लेकरं बाळांच्या डोळ्यात पाणी आल्यावर तुम्हाला वाईट नाही का वाटत?
हम्म हम्म.
किती बेकार अवस्था आहे ती.
पण धनंजय मुंडेंचं म्हणणं आहे की माझ्या विरोधात राजकीय षडयंत्र चालू आहे, मला बदनाम करण्याचा कट हा चालू आहे.
कोणाला सवड आहे, कोणाला सवड आहे षडयंत्र करायचे? अरे स्वतःच तुम्ही हे असले कशाला पोचले? आम्ही पोचले काय? तुम्हीच म्हणत होते ना आका आमचे फार जवळचे.
हो हो
आका कालपर्यंत जवळ होता ना, आज कसा लांब झाला? लांब होऊ शकत नाही.
बरोबर.
आका आणि ते दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त आता ते फोन बिन मध्ये सापडले नसतील, नाहीतर हे कोणाच्या बळावर झालेले, कोणाच्या आशीर्वादावर झाले?
हो
पण तुम्ही त्याच्यात किमान खंडणीत सामील आहात का नाही हे बाहेर सांगा ना लोकांना.
बरोबर. म्हणजे स्वतः धनंजय मुंडे.
हो, तर मी आरोप केलेला आहे ना, अमुक अमुक तारखेला खंडणी मागायला त्या कंपनीचे लोक यांच्या सातपुडा बांगल्यावरती गेलेले आहेत, हा आरोप केलेला आहे, त्याचं खंडन करावं त्यांनी.
धनंजय देशमुखांचं म्हणणं होतं की काही मोबाईलमधले पुरावे देखील मिळत आहेत म्हणून.
धनंजय लहान आहे, माझे धनंजयला मी सांगत असतो की केस स्पॉईल होईल असे काही स्टेटमेंट तुम्ही करत जाऊ नका. सापडतील, हे पण सापडतील.
धनंजय मुंडेंवर आरोप करत असताना पंकजा मुंडेंबाबत आपलं काय मत आहे?
ते ह्या प्रकरणात त्यांचा काय संबंध? या
बीड बीडच्या लोकप्रतिनिधी म्हणून आपण कसं बघतो?
नाही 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 पंकजा मुंडेंचा या या गोष्टीमध्ये काही संबंध नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं कशाला नाव घ्यायचं? त्यांचं आणि आमचं राजकीय भांडण आहे, ते वेगळ्या फ्लोअरवरती भांडू, त्यात काय कुठं मागं पुढं सरकणार नाही आम्ही.
बरोबर.
ते शासकीय कार्यक्रम होता काल परवा आमच्या इथं आलते, आम्ही मानापानाने त्यांचा सत्कार केला. शासकीय कार्यक्रम शासकीय कार्यक्रम सोडून आम्ही त्यांचा सत्कार करणार नाही, काय नाही काय नाही. तो आमचा पार्टी अंतर्गत विषय, तो नंतर पाहू. पण धनंजय मुंडेंनी पोचलेली जे गिधाडं आहेत, या गिधाडांनी जे आमचा माणूस मारला इतक्या बेकार पद्धतीने, संतोष मारला, तुम्हाला सांगतो आता ते बापू आंधळेचं प्रकरण झालं, ते म्हणजे महादेव मुंडेचं झालं, संगीत दिघोळेचं झालं, किशोर फडचं झालं. एक यादी द्यावं लागेल. तुमच्या ब्लॉकवर यादी टाकली ना, ब्लॉकच पुरणार नाही, इतके मर्डर झाले त्या परळीमध्ये. मग परळीतच का मर्डर होतात? परळीचेच लोक व्यापारी गाव सोडून दुसऱ्या गावाला निघून जातात, घर दार धन दौलत सगळं सोडून ते तिथून निघून जातात. का निघून जातात? तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत ना त्यातले, कधीतरी जा ना त्या परळी गावात, कुणी बॉडीगार्ड नाही, काय नाही, काय नाही, आपलं एकटं जावं. आम्ही तर एकटंच हिंडत असतो आमच्या मतदारसंघात, आम्हाला गरज नाही पडत कोणाची.
शेवटचा प्रश्न, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे तुमची काय मागणी राहणार आहे या संपूर्ण प्रकरणावर?
आमची मागणी एकच आहे, हे सगळे फासावर जावेत, बाकी काहीच मागणी नाही. ओके.
हे आहेत आमदार सुरेश धस. त्यांचं म्हणणं आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे, यातले जे दोषी आहेत त्यांच्यावर त्यांना फासावर लटकावं अशी त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि धनंजय मुंडे, वाल्मिक कराड एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे हे पुन्हा एकदा त्यांनी बोलताना स्पष्ट केलंय. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, एबीपी माझा, नाशिक.